नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी आज उपवासाची रेसिपी आपल्याबरोबर शेअर करते.
पाहायची आहे का रेसिपी महाशिवरात्री स्पेशल रताळ्याचे कटलेट? रेसिपी पाहायची असेल तर यूट्यूबवर जाऊन world of shobha search करा, रेसिपी पाहायला मिळेल. रताळ्याचे कटलेट पाहू शकता तुम्ही रेसिपी. आज रेसिपी महाशिवरात्री स्पेशल रताळ्याचे कटलेट. world of shobha चॅनलवर उपवासाच्या रेसिपी आहेत, आपण पाहू शकता. आज मी उपवासाचे रताळ्याचे कटलेट बनवते. मी 2 रताळी उकडून किसून घेतलेली आहेत. रताळी उकडताना ओव्हर कुक करायची नाही. उकडलेला रताळ्याचा किस बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. अर्धी वाटी साबुदाण्याचं पीठ घेतलंय. पीठ लागलं तर ॲड करू शकतो. 1 लहान वाटी शेंगदाण्याचा कूट, अर्धा चमचा कुटलेलं जिरं. जिरं उपवासाला खात नसाल तर स्किप करा. 1 वाटलेली हिरवी मिरची, थोडंसं ओलं खोबरं, चवीनुसार मीठ. तुम्ही उपवासाचं मीठ वापरू शकता. हाताने मिक्स करते. बनवायला सोपे आहेत, केव्हाही बनवा. कोणताही उपवास असेल तर तुम्ही रताळ्याचे कटलेट बनवू शकता. हे पहा, कटलेटसाठी मिश्रण तयार आहे. इतका गोळा घेतलेला आहे. तुम्ही हाताने कटलेट गोल बनवू शकता. कटलेट मोल्ड आहे माझ्याकडे. हे पहा, गोळा घेऊन असं आपल्याला प्रेस करायचं आहे कटलेट मोल्डमध्ये. हे पहा, असं साईडचं मिश्रण काढायचं. दोन्ही बाजूनी कटलेट प्रेस करून घ्यायचा. पहा, मी मोल्डला सुद्धा तेल लावलेलं नाही आणि हाताला सुद्धा तेल लावलेलं नाही. कटलेट मोल्डमधून व्यवस्थित निघालेला आहे, पाहू शकता तुम्ही. बाकीचे कटलेट बनवून घेते. मी एका प्लेटमध्ये साबुदाणा पीठ घेतलेला आहे. अगदी किंचितसं मीठ घालते आणि मिक्स करते.
कटलेट कोट करते. कटलेटला साबुदाणा पीठ लावून कोट करून घेतले. कटलेट तुम्ही डीप फ्राय करू शकता. आता कोणाला जास्त ऑइली खायचं नसेल तर तुम्ही शॅलो फ्राय सुद्धा करू शकता कटलेट. मी कटलेट शॅलो फ्राय करते. थोडं तेल पॅनला लावून घ्यायचं, सगळीकडे तेल. तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. कटलेट शॅलो फ्राय करून घेते. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. कटलेट टर्न करून दुसऱ्या बाजूने सुद्धा शॅलो फ्राय करून घेते. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. कटलेट शॅलो फ्राय करून तयार. कटलेट सोबत खाण्यासाठी चटणी बनवते. 1 वाटी ओलं खोबरं, 1 चमचा जिरे, 1 हिरवी मिरची, चवीनुसार मीठ. मिक्सरला चटणी वाटून घेते. चटणी वाटून तयार. चटणीच्या फोडणीसाठी मी 1 चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. तुम्ही तूपही वापरू शकता. जिरे, जर उपवासाला तुम्ही कढीपत्त्याचा वापर करत असाल तर कढीपत्ता वापरू शकता. चटणीवर फोडणी ओतते. उपवासाची चटणी तयार. कटलेट प्लेटमध्ये सर्व करते. कटलेट सोबत खाण्यासाठी चटणी. world of shobha चॅनलवर व्हेरिएशन उपवासाच्या रेसिपी आहेत, आपण पाहू शकता. टीप: रताळ्याचे कटलेट बनवताना रताळी ओव्हर कुक करू नये.
कटलेट व्यवस्थित होत नाहीत, बाइंडिंग जास्त लागतं. तुम्ही साबुदाणा पीठ वापरत असाल, भगर पीठ वापरत असाल, उपवासाची पीठं वापरत असाल तर पिठाचं प्रमाण जास्त लागू शकतं. अशा छान आणि व्हेरिएशन रेसिपी पाहण्यासाठी रेसिपीला एक लाईक करा. ज्यांनी कोणी world of shobha चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज त्यांनी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. व्हेरिएशन रेसिपी आहेत आणि रेसिपी शेअर करताय त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.